दिवाळीचा सण म्हणजे फक्त प्रकाशाचा उत्सव नाही, तो म्हणजे नात्याचा, आनंदाचा आणि भक्तीचा उत्सव आहे. आणि या दिवाळीच्या पाचव्या दिवशी येतो बलिप्रतिपदा किंवा आपण त्यालाच दिवाळी पाडवा असे म्हणतो. याचा आपण वेळ कधी आहे ते बघूया. बघा, आश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन झाल्यानंतर कार्तिक शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच दुसऱ्या दिवशी आपण बलिप्रतिपदा साजरा करतो. यावर्षी 22 ऑक्टोबर 2025 रोजी हा पवित्र दिवस येत आहे. हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त म्हणून मानला जातो. शुभ मुहूर्त बघा, सकाळी सूर्योदयापासून ते 9:30 वाजेपर्यंत म्हणजेच 10:56 ते 12:23 पर्यंत आहे. सायंकाळी 4:24 ते 6:09 वाजेपर्यंत आहे. या काळात पूजा, औषण आणि नव्या शुभ कार्याचा आरंभ केला तर त्याला विशेष यश लाभतं असं शास्त्र सांगते. या सणाचे वैशिष्ट्य बघा की या दिवशी सुवासिनी आपल्या पतींचं औषण करतात. यालाच पतिपौर्णिमा किंवा वहिनी पाडवा असेही म्हटलं जातं. व्यापाऱ्यांसाठी हा दिवस नवीन आर्थिक वर्षाचा प्रारंभ असतो. लोक याच दिवशी सोने, चांदी, नवीन वस्तू विकत घेतात, घर सजवतात, गाई म्हशींना ओवाळतात आणि रांगोळीने सुंदर बळीची प्रतिमा काढून पूजा करतात. तेव्हाच त्याला सर्वजण म्हणतात, इडा पीडा टळो आणि बळीचं राज्य येवो. हे खूप महत्त्वाचं आहे. बघा, यावरील आता आपण पाहूया की या सणामागील पौराणिक कथा काय आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. असुराचा राजा बळी, भक्त प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा पुत्र, म्हणजे राक्षस कुळात जन्मलेला असला तरी त्यांचं चारित्र्य अद्भुत होतं. तो न्यायप्रिय, दयाळू आणि अतिशय दानशूर राजा होता. त्याच्या दानशूरतेमुळे देवही घाबरले. तेव्हा भगवान विष्णूंनी वामन अवतार धारण केला. एका लहान ब्राह्मणाच्या रूपात तो बळीराजाकडे गेला आणि म्हणाला, मला फक्त 3 पावलं भूमी दान दे. बळीराजाने न विचारता मान्य केलं. तेव्हाच वामनदेवाने प्रचंड रूप धारण केलं. एका पावलात स्वर्ग, दुसऱ्या पावलात पृथ्वी व्यापली आणि तिसऱ्या पावलांसाठी जागा न उरल्याने बळीराजाने स्वतःचं मस्तक पुढे केलं. तेव्हा विष्णूंनी त्याला पाताळ लोकाचे राज्य दिले आणि वरदान दिलं, दरवर्षी कार्तिक शुद्ध प्रतिपदेला तू पृथ्वीवर येऊन लोकांकडून पूजा आणि आदर मिळवशील.
म्हणूनच आपण या दिवशी इडा पीडा टळो आणि बळीचं राज्य येवो अशी आपण घोषणा करतो. म्हणजे साऱ्या सुखदुःखांचा नाश हो, म्हणजे खूप संकटे यांचा नाश होऊन बळीसारखी दयाळुता आणि समृद्धी आपल्या जीवनात. या दिवशी पार्वतीने महादेवांना दूध खेळात हरवले, म्हणून या दिवसाला दूध प्रतिपदा असेही म्हणतात. काही ठिकाणी या दिवशी गोवर्धन पूजाही केली जाते, तर काही ठिकाणी भाऊबीजही तयारी सुरू केली होते. दिवाळीच्या प्रत्येक दिवशी एक संदेश दडलेला असतो आणि बलिप्रतिपदेचा संदेश आहे दान, प्रेम आणि क्षमा. तर मित्रांनो, या बलिप्रतिपदेच्या दिवशी फक्त पूजा करू नका, तर बळीराजासारखं दयाळू, उदार आणि सत्यप्रिय बना. आपल्या घरात फक्त दिवेच नव्हे तर आनंद, प्रेम आणि समाधानाचा प्रकाश पसरू. इडा पीडा टळो आणि बळीचं राज्य येवो. जय श्री विष्णू, जय बळीराजा.